सार्वजनिक गणेश महोत्सव जो आहे त्याची सुरुवात कशी झाली होती किंवा कुणी त्याची सुरुवात केली होती हे तुम्हा आम्हाला माहीत आहे. म्हणजे बालपणापासून आपण ऐकत आलोय की लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश महोत्सवाची सुरुवात केली होती. बट ज्यावेळेस हा गणेश महोत्सव सुरू झाला त्यावेळेस त्या पूजा करण्याची, गणपतीची पूजा करण्याची किंवा या महोत्सवामध्ये केंद्रस्थानी असणारी जी मंडळी होती, ज्यांच्याकडे ह्याचा कंट्रोल होता, ते म्हणजे उच्चभ्रू मंडळी होती. आणि ह्यालाच विरोध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सव्वीस साली मुंबईच्या दादर येथे जो गणपती होता त्याच्या पूजेचा मान आम्हाला मिळावा किंवा त्या गणपतीला हार घालण्याची, गणपतीला फुलं वाहण्याची संधी आम्हाला मिळावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक आंदोलन हातात घेतलं होतं, यांनी एक उठाव हातात घेतला होता. आणि या उठावाला Prabodhankar Thakrey यांनी देखील या उठावाला पाठिंबा दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Prabodhankar Thakrey यांच्या म्हणण्यावरनं ज्या दादरचा जो गणपती होता त्याच्या पूजेचा मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळावा. बट ह्याच्यावरनं अनेक वाद व्हायला लागली आणि उच्चभ्रू मंडळी यांचं असं होतं की एका दलित व्यक्तीनं जर गणेश उत्सवामध्ये गणपतीची पूजा केली तर त्याचं होईल असं की आमच्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्यांना ह्याचे परिणाम भोगावे लागतील, देवाची देव त्यांच्यावर कोपेल आणि आमच्या येणाऱ्या पिढ्यांना त्रास होईल. तर ह्या सगळ्यातनं तोडगा असा निघाला की जी उच्चभ्रू मंडळी आहे त्यांच्या हाती गणपतीची पूजा होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फुलं वाहतील किंवा गणपतीला हार वाहतील. आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस हा दादरचा गणेश उत्सव पार पडला त्यानंतर ही जी परंपरा होती ती बंद करण्याचं उच्चभ्रू जी मंडळी आहे त्यांनी ठरवलं. बट या सगळ्यानंतर Prabodhankar Thakrey यांनी जो सार्वजनिक Navratr महोत्सव जो आता आपण साजरा करतो तो सुरू करण्याचं त्यांनी एक संकल्पना मांडली. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की शिवाजी महाराजांच्या काळात हा जो सार्वजनिक Navratr महोत्सव आहे तो केला जायचा. आणि या सगळ्यातनं ज्यावेळेस Prabodhankar Thakrey यांनी सार्वजनिक Navratr महोत्सव करण्याची संकल्पना मांडली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही ती संकल्पना प्रचंड आवडली आणि समाजातील सगळ्याच घटकांनी याच्यामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. हा नवरात्र महोत्सव दादर येथे होणारा हा शिवनवरात्र महोत्सव जो होता तो पार पाडण्यासाठी मुंबईमध्ये असणारे जे Marathi व्यावसायिक होते, Marathi व्यापारी होते त्यांनी प्रचंड मदत केली. ज्याला जसं जमलं त्यांना तसं मदत केली आणि हा नवरात्र महोत्सव पार पडला. आणि ह्या नवरात्र महोत्सवात महत्त्वाची जी गोष्ट झाली ती म्हणजे की देवीची जी पूजा आहे ती एका दलित जोडप्याच्या हातातनं पार पडली. आणि याच्या ह्या जो कार्यक्रम होता किंवा हा जो सार्वजनिक नवरात्र महोत्सव होता याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना प्रवेश होता, त्यांना पूजा करण्याची मुभा होती, त्यांना देवीचे दर्शन घेण्याची मुभा होती आणि त्यांना संविधानानं त्यांना दिलेला अधिकार जोपासण्याची त्यांना मुभा होती. म्हणजे हा जो नवरात्र महोत्सव आज आपण बघतो त्याचे प्रणेते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Prabodhankar Thakrey आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दादरमध्ये सुरू केलेला हा नवरात्र महोत्सव पुढे जाऊन पूर्ण महाराष्ट्रभर त्याचा प्रसार झाला. धन्यवाद.